तर पतलू कुठं गेला? या गायांना भाकरी टाकायच्या हे काय बाई, काय बोला या पोराला काही कळत नाही. केव्हाच्या गाय उपाशी आहे, गायांना भाकर नाही काय. पतलू,
काय ग मम्मी, आवाज दिला?
अरे काय बोलतो तू, काय येड्यावानी सगळं वागतो रे. मी तुला किती केव्हाचे आवाज देऊ राहिले.
काय झालं मम्मी असं?
अरे या भाकरी ना गाईला टाकायच्या होत्या.
कोणते या?
हा.
दे मग टाकतो ना मी.
हा टाक. आणि
आणि मोठं कुठे मम्मी?
मोठं आहे ना, उसाला बारा देतो रे.
मधी का?
हा.
बर बर ठीक आहे, मग गायला टाकून देतो या.
चालेल चालेल, गायांना टाकून दे.
ठीक आहे. हा जातो घरी मम्मी.
जाऊ का घरी?
हो.
बरं.
हिला भाकरी टाकल्या, आता हिला गाजर टाकतो. झालं आता माझं काम. आता घरी जाऊ का काय करू मी इथं? ती गाय तर खातीये, ही तर खाल्लं, ते खाली पडलं. जातो घरी मी आता, मला लय कंटाळा आला या मोटू का काय. काय रे, काय झालं मोटू?
पतलू, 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 अरे मी
हळूहळू दम का पहिले.
मी तिथे ना पलीकडे पलीकडे बारे देत होतो, बारं फोडत होतो मी.
मधी का?
हो, ते बारं फोडता फोडता तिथे ना इतका मोठा बिबट्या.
मग रे? काय?
हो, माझं ते पावडं पण तिथेच राहिलं.
आपल्या वावरात बिबट्या आलाय.
चल चल मम्मी,
मम्मी,
मम्मी, मम्मी इकडे.
काय रे मोठं पतलू?
मम्मी, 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 तो ऊस आहे ना मम्मी, तिथे ना ग बिबट्या दिसला मला.
हा हा, काय रे? अरे एवढं घाबरला का रे? हा. हा का?
ते पावडं सगळं टाकून दिलं मी. मी तिथे बारे देत होतो ना, तिथे काय झालं माहिती का?
हा. काय झालं?
मी ते पुढचं बारं फोडत होतो, समोरून बिबट्या आला इतका मोठा.
हा.
आणि
आणि तो कस काय आला आपल्या वावरात?
मला काय माहिती मम्मी, ऊसात असतं अगं बिबटे.
अगं मम्मी आता ऊस आहे ना ग.
अरे पण आता हे ऊसात खेळायची जागा आहे का मोटू?
अगं पण भारी द्यायला गेलो तर खेळायला नाही गेलो मी.
अरे बारे द्यायला गेला होता, पण मग जपून द्यायचं ना बारे.
अगं मम्मी, आता आपला ऊस आहे ना, मग भारी दिलेच पाहिजे ना ग.
अगं मम्मी ऐक ना
अरे तो नाही का पलीकड.
पतलू दादा काय
मम्मी,
बोल
म्हणतो तो?
ऐक ना, त्याला काय केलं नाही नसीब तेच लय भारी.
ना, बोल ना, बोल ना. नाही ना, तुला पाहून नख बिक ओळखले का त्यांनी?
हो मम्मी, नाही काहीच नाही मम्मी, काहीच नाही.
नाही ना?
घरी चल.
बाई नशीब बाई, चांगलं झालं.
मी म्हणतो जावळ घरी जाऊ मम्मी, माझी ना छातीत धडधड होऊ राहिली बघ.
हा ना. हा. हो राहिली का? बरं बरं, चल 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 चल.
चल आता घरी जाऊ पहिले.
पाणी पितो का?
हो मम्मी, तिकडे पितो पाणी, चल.
पाणी देतो थांब. बरं चालेल.
मोटू मी ते पावडं घेऊन येऊ का?
पतलू दादा चल ना. नको नको दादा, प्लीज नको, मला भीती वाटते.
नको, तू पण नको जाऊ बाबा, चल.
चल मम्मी,
नको जाऊ,
माझं बाळ आहे बाई, दोन्ही बाळ माझे किती गुणाचे.
मम्मी.
चल मम्मी जाऊ घरी मग आपण.
चल.